मटन सुका, शेंगा आणि वावीच्या रसातल्या, वाव फ्राय, भाकरी आणि इकडे हे भात.
हा आणि आता मी करतो लंच. बाबा नाही का?
आम्ही 4 वाजता तुला
काय बाबाची कट्टे आहे
4 वाजता
नाही, आम्ही पिला कवा.
नाही ना?
ट्रेनिंग चालू आहे.
ते बघा, आई ना भाऊना शिकवतात.
अरे मी सगळी काय नाही तेलाने ठेवते.
नाही ते काढायचे असते ते असतील ना तुम्हाला कोण.
हो का बारीक का बघा.
हा, बरोबर आहे.
हा मग बरोबर ना, मग आता जा तुम्ही.
हा.
ए, चुप चुप. चॅनलवाला खुश केला. ही झी न्यूज ते असतं
जी न्यूज.
ते असतं पहिले ही अंजना ओम कश्यप.
हा.
हा. तर तुम्ही त्यांना मस्त एंटरटेनमेंट केला, त्यांचा मान ठेवला, खुश केलं. तुमचं गाणं त्यांना जाम आवडलेलं आहे, तर ते तुमचं युट्यूबवर येणार कधीतरी. हा.
बाय करा.
ते वतल म्हणून मी गॅस उठवतो.
ते बघा, इथे ना आता मम्मी घेऊन आले अद्रक.
पैसा कमी लावले.
हा, हे बघा जावयांची सोय बघा, कुऱ्या
पैसा ठेवाच नाही.
अरे काय करता तुम्ही?
नोशी.
कमाल आहे बाबा.
आता कुठलं उकलाल का?
हे बघा लग. हे बघा, इथं ना आता तिरपणी आम्हाला बनवायची आहे, तर तिरपणीसाठी आम्ही तर नारळ फोडायला घेतले.
थोडासा निघला पाणी असला गला थंड मला एक कप निघाला.
हे बघा.
हा नारळाचा पाणी असतो ना, सुक्या नारळाचा, मी छोटा असता पण पितो का, अजूनपर्यंत मला ते आवडते असं.
हा.
गलासच लागला.
त्याच्यामुळे मी सुक्या नारळाला पाणी कधी सोडत नाही. हे बघा, आज पण मी फार्म हाऊसवर आलोय, पाणी पितोय.
घ्या घ्या, भरला गलास
सासूबाई, हा बघा, सासूबाई हेल्प करते.
गलास भरला का
घ्या, एक तुम्हाला एक मला. चला चेस.
पाणी?
हम्म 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 हम्म. असं वाटतं का आपण अमृत का प्याला पितो. जाम मजा आली.
आता चहा प्या का.
आता अर्धा तास चहा.
आता ब्लॅक टी होणार आहे बघा, ब्लॅक टी. आणि
हा, thank you.
चहा आहे का नवटाक आहे?
चला नवटाक नवटाक,
चहा चहा
नवटाक.
चला चेस, नवटाकची चेस.
येस, फार्म हाऊस नवटाक.
काय?
हा सासूबाई जीव जाम आपलं.
हे बघा.
हा, काय नाही का चहा?
आम्ही 4 वाजता तुला
काय बाबाची कट्टे आहे
4 वाजता
नाही, आम्ही पिला कवाच.
नाही ना? हा तो झुमका आणले पोरीने.
दोघे झुमका.
चला, हे बघा हिने काय घातलं इथे.
हे बघा झुमका.
हे बघा, हिने झुमका घातले.
ए बाई, तुझा डबल चार्ज आहे.
कसं वाटलं आमचा झुमका? नवीन फॅशनचा झुमका आहे बघा.
नाही, तुला चहा पाहिजे का?
हा, पाहिजे पाहिजे. हे बघा केवढे झुमके आणलेत.
एकदम छोटे छोटे आहे, मस्त नाही हो?
अजून हे बघा इथं शेंगा आहे मस्तपैकी बोरं आहे तिथे.
शेंगा बोरं आणले, बोरं.
आणि इथे अजून एक आहे पिशवी.
दे, मी नारळ कापते मग.
आणि इथं बघा, हे आहे ना, हे आता तिरपणी बनवतोय.
खोबरं पण कापते.
तर मी आता हे मस्त बारीक कापून घेते याला. आणि इथे बघा माझ्या पप्पानी काय आणले. हे बघा, भारी ना फुलं आहेत, फुले फुले.
त्याला पालती ना, त्याच्यामुळे आयला तो सकाळ बनवला.
सांगा
ट्रेनिंग चालू आहे.
ते बघा, आई ना भाऊना शिकवतात. हे बघा, इथं खोबरा कापायला घेतले.
पातळ करायला लागतं.
ते बघा,
कवलं.
जार कापला ते जार
असं कापायचं.
हा, नाही बघा, इथं मम्मीने आता ना शिकवला भाऊंना नारळ कापायला.
कापला.
हे बघा. हा
अजून पातळ कापू.
दोन दोन करा मग.
हा, बारीक अजून बस. हा, हे बघा, हे बघा, भाऊ फर्स्ट टाइम करतात म्हणून भाऊ <laughs> ट्रेनिंग द्यायला सासूबाई आले.
हा, असं पातळ. हा, कापताना मग अशी वरती ना अशी असे शाप करायचं सगळा.
हा, चाकूशी ना ते करते ना बरोबर मी का बारीक आहे का बघा.
हा, वरती सगळं काय. हा, बरोबर आहे.
हा, मग बरोबर ना.
हा.
मग आता जा तुम्ही.
<laughs> हे बघा, या मम्मी यांना ना शिकवतात, म्हणजे सांगतात का किती छोटे छोटे पीस पाहिजे.
हे बा साईड.
हा, कारण की हे काय काम नाही करत घरी म्हणून त्यांना येत नाही, तर ते आता करतात तर रॉंग नाही झाला पाहिजे म्हणून. इथे बघा.
नाही, आता उशीर आलो तर कामं जाम पडलेत, त्यांना थोडी मदत करतो
हा,
कारण
आम्ही.
तर भाऊ पण तिथे नारळ कट करतात आणि इथे ह्यांनी घेतले टेटी कलेजी कट करायला.
मी काढून घेते पटापट.
आणि आता मम्मी चालले, तू काय करायला चालले हे ना?
मी करते थांब, या बघ यानं चरबी नाही काढत ते नाही.
नाही, मुंडी करतात ते इथे. ही आता मुंडी आहे दुसरी, भेजा आणि मुंडी बघा. तर हे पण बनवायचं आहे आता. आणि टेटी कलेजी कट करतात तिकडे भाऊ नारळ कट करतायत. आणि इथे मम्मीने घेतलं इथं भेजा दाखव मम्मी. हा, हे बघा, भेजा आणि मुंडी आहे. तर मम्मी इथे वॉश करून घेते आतमध्येच. आणि सगळी आता कामाला याच्यासाठी लागल्यात, कारण की आम्हाला खूप उशीर झाला यायला ॲक्च्युली. सो त्याच्यासाठी आता सगळी थोडं थोडं काय ना काय करतात. आणि पप्पा पण काय करतात दाखवते तुम्हाला मी. बघा पप्पांचं काय चाललंय, पप्पा चालले लाईट्स इथे लागेल आम्हाला रात्री. तर हे बघा, लाईटचं जॉईन करतायत. झाला का? झाला.
किचन साठी लागेल, किचन साठी लागेल बोल बरं.
इथे बघा, हा किचनसाठी, म्हणजे आम्ही ना ॲक्च्युली किचनमध्ये बनवत नाही, मम्मीने बघा इथे सगळं बनवायला सांगितलं टप्पा असं कधीच म्हणजे. आणि इथे जेवण आम्ही बनवतो सगळं बाहेरच्या बाहेर ना हो?
येस, किचन मध्ये रोज बाई माणूस घरी बनवतोय, बाहेर वातावरण पण थंड आहे.
ह्यांना सगळ्यांना आम्हाला सगळं. हा मग आणि मज्जा येते ना. आणि खायला कसं माहितीये का, इथे बनते आणि इकडे लगेच खायला बसतात आणि आम्ही तिथे बाहेर बसतो.
शेकोटीवर बस ना, शेकोटीवर.
आणि शेकोटी पण करणार आहोत, ते पण तुम्हाला दाखवते. शकताय तुम्ही, रात्री ना थंडी खूप जास्त असेल, तुम्हाला दाखवेन ते पण मी. तर इथे ना हे सगळं आणून ठेवलेलं आहे म्हणजे त्या मामाने आमच्या. आणि इथे मग आम्ही शेकोटी करणार आहोत. आणि इकडे तुम्हाला दाखवते मी तुळशीची झाडं बघा किती आहे ते बघा. आणि इथे ना मम्मीने ही बघा, ही जेव्हापासून फार्म हाऊस घेतले तेव्हापासून जी आहे तर अजून आहे बघा इथे तुळस. गाईज, इथे आहे ना छोट्या बहिणीने ना लॉलीपॉप मॅरिनेट करून आणलेले आहेत, पूर्ण पूर्ण ती रेडी करून आणलेत तिने, म्हणजे फक्त इथे ऑइलमध्ये टाकून घ्यायचे आहेत.
लॉलीपॉप. हे सगळ्यासाठी
आणि इथे ना तिचा आज उपवास आहे, तर ती 12च्या नंतर बघा तिची सोय तिने केलेली आहे इथे.
12. हा डबा माझ्यासाठी.
<laughs> तिने हा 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 तिने तिच्यासाठी हा काढून आणलं ठेवलंय आणि सगळं करून आणले, म्हणजे इथे येऊन मम्मीला पण त्रास नको आणि तिच्या मोठ्या दीदीला त्रास नको, सो त्याच्यासाठी.
हा अलग ठेवेन, नाही ते संपेल मला नाही का. आणि आपल्या या भाकरी. येस,
आणि इकडे आणलेलं आहे भाकरी, तर इथे याच्यात भाकरी आहेत, म्हणजे आम्हाला भाकरी पण भाजायला नको.
भाकरी. नको.
चला तर आता फक्त आमचा झालं ना रेडी सगळं का आम्ही पार्टी करणार आहोत ते तुम्हाला दाखवणार आहे मी नंतर.
आणि हा आमचा फ्रीजर आहे.
आणि येता येता आम्ही तिथं नाही बघा कोथिंबीर सुद्धा आणली आहे, कारण की लागते इथे ना मम्मीला कशात पण टाकायला, सो आम्ही आणले आता येता येता गावठी होती.
चला
चला भेटूया आता थोड्या वेळाने. जिथे ना मम्मीने खूप सारा काय काय, कारण फार्म हाऊस जंगलामध्ये आहे ना, सो इथे मम्मी सगळं घेऊन आले. वॉटर बॉटल्स आहेत गाईज इथे ना. हे बघा, हे थर्मासमध्ये बघू शकताय तुम्ही, थंडा रेडबुल्स आहेत. तिथे बॉटल आहे, पाण्याच्या बॉटल्स आहेत. आणि इकडे हा थर्मास आहे, याच्यामध्ये आम्ही नॉनव्हेज घेऊन आलेलो. ते ब्लड वगैरे थोडंसं ते तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा असं. तर त्याच्यामध्ये ना रेड रेड दिसते ना मुंडी, अजून काय ते टेटी कळजी वगैरे आणली ना, त्याचे ब्लड त्याच्यामध्ये मिक्स झाले पाणी बर्फामध्ये, तो आम्ही आता वापरणार नाही. तर इथे आहे थर्मास थंड्याचा आणि अजून हा आहे, ह्याच्यामध्ये मॅरिनेट केलेले जे वस्तू आहेत, म्हणजे आम्ही घरनं मॅरिनेट करून आणले ते सगळे ह्याच्यात आहे. तर आता तुम्हाला दाखवते, पप्पांनी कोंबड्याची सुद्धा ऑर्डर दिलेली आहे, ते पण आहे इथे बाजूलाच. आता तुम्हाला एक गोष्ट अजून दाखवते, जेवणामध्ये काय अजून एक आहे, तर ते पण जंग आताच करायचा होता, पण आता भरपूर आयटम झालेत, तर प्लॅन आमचा झाला थोडासा कॅन्सल.
उद्या सध्या उद्या. वा वा, भारी आहे ह्यो.
हे बघा,
थांब थांब रे. तर हा आहे आपला गावठी कोंबडा. थांब रे,
त्याच्या आवाजावरनं समजते तो गावठी आहे.
थांब, कॉमेंट कर. ए चुप चुप. तो काय जास्त आवाज करतो हा. तर ए बोलून देत नाही गाईज मला. तर गाईज उद्यासाठी स्पेशल मेनू आमच्याकडे आहे आणि सासऱ्यांना मी फोन करून सांगितलं का उद्या जेवणाचा आपण काहीतरी बंदोबस्त करूया. तर ते मला बोलले आपण गावठी कोंबडा सांगतो मी पाड्यावरचा, आमच्या इथं कामाला अनंत म्हणून आहे, तर त्यांनी पाड्यावरचा कोंबडा शक्यतो कधी मिळत नाही आपल्याला लवकर, अशा फार्म हाऊस वाल्याला भेटतोय. आपल्याकडचे कोंबडे असतात जे दुकानावर ते पोल्ट्रीचे असतात, असतात गावठीच, पण ते 100% गावठी नाही, तर पाळलेलं असतं. तर हे बघा, हा आवाज तुम्ही ऐकला असेल, जबरदस्त आवाज एकदम कडक. तर हा एक गावठी कोंबडा आहे. आम्ही आता उद्यासाठी हा बंदोबस्त केला दुपारसाठी. खूप मेनू आहेत रात्रीसाठी, तर आम्ही हा एक मेनू थांबवला, याला आपण उद्याच बरोबर करू, कारण 3 की 4 मेनू ते संपणार नाही.
<laughs> वेटिंगवर ठेवले.
आणि ते तशी पण आमची महिला मंडळ थोडी कमी खाते, तर ते साडून आम्हाला जास्त जोर मारायला लागेल. तर याला बोललो मी, सांगितलं आपण उद्याला कापू, कारण उद्या दुपारी जेवणाला काय तर लागणारच आहे, तर मटण खाणार हे बरोबर आपण घेऊ. तर चला.
तर गाईज आता सगळे मेनू जे जे आहे जेवणामध्ये रात्रीसाठी ते तुम्हाला सगळे मी दाखवलेले आहेत आता. तर हे सगळे होणार आहेत. आणि हा कोंबडा जो आहे तो पण आताच मम्मी बनवणार होती, पण हे सगळे बोलले की नको, खूप जास्त झाले, ते कॅन्सल केलंय. आणि आता जे तुम्हाला दाखवलेलं आहे ते आज मेनूमध्ये होणार आहे. तर चला आता थोडंसं इथला जो असा क्लायमेट आहे तो सुद्धा तुम्हाला मी दाखवते, सो बघा तुम्ही. तर गाईज इथून बघा तुम्ही आता हा जो व्ह्यू आहे आणि हा जो क्लायमेट आहे सो हा असा आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही झाडं वगैरे आहेत, हे बघा सी इथे. आणि इकडे ही झाडं आहेत नाही कुठली हो,
हे शेंगटाचं आहे ते, हा ते इंग्लिश झालं सर.
हा ही इंग्लिश झाडं आहेत सगळी.
आणि इथं पेरू दाखवते,
हा ही बघा इथे पेरूचं झाड सुद्धा आहे, हा बघा.
हे आंबे आहेत बाकी सगळे.
हा तर ना आता आणि इथे ना पाला वगैरे त्या मामाने सगळं पेटवून घेतलेलं आहे. आता थंडी आहे ना, तर इथे म्हणजे साफसफाई करायला घेतलेली आहे. आणि इकडे या साईडला आहे हा स्विमिंग पूल आणि इथे आमची टाकी होती, पण आता टाकी दुसऱ्याकडे नेलेली आहे. क्लायमेट चांगला आहे ना.
आपण क्लायमेटसाठी ते येतो इकडं.
तर चला आता आता रेसिपी जे आता जे बनवायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, थोडं मम्मीला आम्ही पण हेल्प करतो, तो फटाफट होईल.
चला चला बनवायला घेऊ चला.
आणि मला चुलीवर बनवायचं आहे. आणि तिथे बघा माझी छोटी बहीण काय करते, दाखवते तुम्हाला, चला. तर गाईज, ही बघा, इथे आहेत ना ही छोटी छोटी मुलं, ही शाळेत येत होती इकडनं, म्हणजे आमच्या पप्पांचा फार्म हाऊस इथे आहे आणि या साईडनं अशी येत होती ही मुलं. तर माझ्या बहिणीला दिसली छोट्या आणि ती मस्त गाणं बोलत येत होती.
हा, छानसं गाणं बोललं बघा त्याने मगाशी. तर पुन्हा एकदा गाणं बोलून दाखवा आम्हाला, कारण की मला तर आवडतं तो वाला सॉन्ग.
हा, तुम्हाला जो गाणं आता बोलत होती ती तुम्हाला आता मी या ब्लॉग मध्ये पण ऐकवते थोडस.
बाबू इकडे ये ना.
तर चला सुरुवात करा, गाणं बोलून दाखवा जरा तिथे कॅमेऱ्यासमोर.
बोल बाबू, बाबू बोल.
माणसाची माणसाचे माणसा सम वागणे, हेच आमची प्रार्थना, हेच आमचे वागणे.
आमचे माणसाने माणसाचे माणसा सम वागणे.
माणसाचे माणसाचे माणसा सम वागणे.
छान छान, खूप
वा,
नमस्कार करा.
छान,
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
नमस्कार नमस्कार.
मस्त भारी बोलले, छान. चला thank you असं कर. हा, thank you thank you thank you thank you, bye करा, बाय.
आता बाय करा. बाय.
चॅनलवरनं खुश केला. ही झी न्यूज ते आज तक. ओके, हां, ते आज तक बोले ती अंजना ओम कश्यप.
जी न्यूज
हा, तुम्ही त्यांना मस्त एंटरटेनमेंट केला, त्यांचा मान ठेवला, खुश केलं. तुमचं गाणं त्यांना जाम आवडलेलं आहे. तर ते तुमचं यूट्यूबवर येणार कधीतरी. हां, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला बक्षीस देणार आहे. काय देणार आहे? काय मला एक ब्लू कलरची नोट देईन, ती तुम्ही वाटून घ्यायची. कशी?
शेअर करायची.
शेअर, शेअर म्हणजे फाडायची ना?
चौघांना घ्यायची.
हां, चौघांना सेम. हा, एक आहे. किती आहे ते?
100.
100. Very good. मग हुशार. तिघांना तुम्ही चौघांना 25 पैसे येतील ना?
हा.
हां, जा. कुठेतरी सुट्टे करा तर माझ्याकडे सुट्टे होते.
हा, आणि चौघ जण खा, चौघच काहीतरी घ्या खाऊ. हा, ओके, चला बाय.
जा, जा, बाय.
Bye bye.
फाडू नका रे आणि भांडू नका.
नाही नाही,
बाय करा, बाय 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 बाय.
तर बघा, बाय करा, बाय. तर गाईज इकडे बघा, मस्तपैकी मम्मीने दिसते इथे काय लावले, याला बोलतात गुंदवलं ना. हा,
बुंदवला.
आज बनवणार आपण चुलीवरची मुंडी. कोल्हापुरी मसाला आहे, आपला आगरी मसाला आहे, आगरी लाल तिखट.
कोल्हापुरी मिक्स मसाला,
मुंडीचा कुक कोण आज? Patel,
R R Patil,
R
R R Patel.
R R Patil.
Patel, yes.
आता माझी दी बनवणार आहे इकडे चुलीवरची मुंडी. तर जशी ती सांगेल तसं मी बनवेन इकडे. तर हा, माझ्या पद्धतीत, ते पण चुलीवरची.
म्हणजे घरी तू तुझ्या पद्धतीत बनवते, आज फक्त माझ्या पद्धतीमध्ये बनवणार. हा, तर आता त्याच्यात ते खडे मसाले आहेत ना, ते टाक.
हे बघा, अख्खा कडे मसाला आहे, ते टाकूया पहिला आपण.
खडे मसाले.
म्हणून दाखवावं लागेल ना.
हा. आता मस्तपैकी अद्रक लसूण आणि कांदा मस्त एकजीव झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आम्ही टाकणार आहोत सुके मसाले, जसे की त्याच्यामध्ये आहे पहिला इथे बघा हळदी, इथे आहे ही स्वच्छ धुतलेली आहे बघा मम्मीने मस्त. आणि याच्यात मी हळद टाकली. आता मी मस्तपैकी हळदीवर ह्याला आणि कांद्यावर मस्त मारून घेईन मुंडीला, एकदम कडक होतपर्यंत मी असं परतून घेईन चांगलं ह्याला मस्त. हा, तर आता हे बघा मिक्स करून झालेलं आहे. आणि आता याच्यावरती मी ना हा असा कव्हर करून ठेवते आणि त्याच्यात पाणी टाकून ठेवावं लागेल की पाणी करून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यावरती बघा बिस्लरीचं पाणी बघा याच्यावरती, स्पेशल चुलीवरची मुंडी आहे म्हणून आम्ही बिस्लरी बघा.
कारण स्पेशल मुंडी ना भाजीवाली, आणि पण बिसलेरी.
हा, आणि आता याला मस्तपैकी या वरचा पाणी जो आहे ना तो गरम नाही होत तोपर्यंत आपल्याला हा झाकण कव्हर करून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर
राज पाटील मुंडी बनवायला घेतलेली चुलीवरची तुम्ही बघत असाल. आणि त्याच्या बरोबर आता एक कोलीगीत घेणार आहे जी मेवणी नवी मुंबईची आणि राज पाटीलची छोटी बहीण आहे ती. तर बघूया आता मेवणीचा डान्स कसा आहे.
तर ऑल the best. चल आता डान्स करून दाखवते ती आणि बोलतील मस्त.
ओके.
मी हाय कोली सोरीला डोली मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हनलन डोली चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरीला डोली मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हनलन डोली चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरीला डोली मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हनलन डोली चल जाऊ बाजारी. Thank you.
चला मस्त मस्त, very good dancer, very good dancer. चला मस्त छान. आणि मम्मी बघा <laughs> इथे इथे ऍक्च्युली तुम्हाला सांगते, माझी बहीण, मी आणि माझा भाऊ आम्ही ऍक्च्युली वेस्टर्न डान्सर होतो पहिला. पण आमचं लग्न झाल्यानंतर माझ्या छोट्या बहिणीने म्हणजे भाऊंनी तिचा मस्तपैकी आगरी कोली डान्स त्याचा पण कोर्स केलेला आहे पूर्ण तिने. तर ती त्याच्यामुळे खूप सुंदर डान्स करते. तुम्हाला पुढे आम्ही आता करणार आहोत धमाल, ती पण बघा.
साठी केला आम्ही डान्स, कारण की आपली इकडे मुंडी होते आणि थोडं मुंडी शिजता कसा वेळ पण लागतो, याच्या टाइम थोडासा छोटासा डान्स केला.
<laughs> हा. तर हे बघा आता मस्तपैकी आमची हे झाले का बघूया आता. मम्मी चिमटा आणि चिमटा.
चेक करूया, चेक Check check.
हा आणि हे बघा आता भाऊ पण आता मगाशपासून व्हिडिओ बनवतात, आता नंतर नाचणार आहेत ना भाऊ.
आम्ही आगरी कोळी डान्स करू नंतर.
<laughs> हा आगरी कोली आम्ही आणल्यात एकविराईच्या सगळ्या टोप्या आणल्या तिन्ही.
आणि हे बघा इथेच आहेत अजून
ए तुम्ही टोप्या किती आणल्या? टोप्या टोप्या.
और
हा अच्छा, हिनी 4 टोप्या आणल्यात आणि आम्ही 2 आणल्यात.
तेच आहे तिथं.
म्हणजे मम्मी पप्पा ना यांना दोघांना तुम्हाला दाखवते नंतर. दे इकडं. इथे बघा, हे मस्तपैकी पाण्याला उकळी आलेली आहे वरच्या या. तर आता मी याला याचं झाकण आहे ना तो काढून घेते. तर इथे ना, तर इथे मी झाकण आहे ना काढून घेते बघा आता. बघू शकताय मस्तपैकी असं एकदम मी कशी कडक झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता मी याच्यामध्ये काय काय टाकणार आहे तुम्हाला दाखवते step by step. मस्तपैकी हळदी आणि ते मीठ टाकलेलं होतं पहिला आणि मस्त मटण एकदम कडक करून घेतलेलं आहे पीठ. आणि आता मी टाकते त्याच्यामध्ये हा कोल्हापुरी मसाला. बघा त्याच्यामध्ये कांदा असते, म्हणजे कोल्हापुरी मसाल्यामध्ये आणि आपल्या मसाल्यामध्ये तोच फरक आहे की यांच्या मसाल्यामध्ये कांदा असते, त्याच्यामुळे थोडंसं ओलसर असते. हे बघा तुम्हाला पाकिट टाकते बघा. तर आता मी थोडं तिखट असते हा झणझणीत, माझा अंदाज अंदाज आहे ना, अंदाज टाकते.
कलर मस्त आला लगेच.
काश्मीरी पावडर आहे ही, खूप छान आहे हिला कलर, तर मी ती सुद्धा टाकते. हे पण अंदाजेच टाकते, तुम्ही तुमचा अंदाजे टाकू शकता. अजून एक तर हा कलरचा मसाला आहे. आता ह्याला परत मी असा करू, याला झाकण देऊन ठेवू.
ठीक आहे.
सुकी करायला ठेवली. तर काही इथे बघा, हे बघा इथे चालू झालेलं आहे लॉलीपॉपची तयारी. तुम्ही बघू शकताय बुडबुड्या, आणि इकडे बघू शकता एकदम हे बघा, हे बघा कसे क्रंची कुरकुरीत.
एक क्रिप्स रेडी आहे. आता खाऊन टेस्ट करून सांगा.
आमच्या निक्कीने मस्तपैकी लॉलीपॉप केले आहेत. आणि इथे बघा आता टेस्ट करतात सगळी.
हा, फार सुंदर, 10 पैकी 10 मार्क.
बाप बघा पप्पाने 10 आउट ऑफ 10 दिले तिला.
बाबा 10 पैकी 10.
आता तुम्ही हे किती बोलतात बघू.
एकदम जबरदस्त लॉलीपॉप, खूप टेस्टी आहेत, मेवणीने बनवले आहेत. आणि माझ्याकडून तिला 10 पैकी 9 मार्क्स. एक मी कापलाय मुद्दाम, सांगेन मी कशाला. चला.
खातो आम्ही.
हा आई किती मार्क्स?
किती बोल.
10 पैकी 10.
ओके बघा सगळ्यांना आवडला. हा तुमचा काय कारण आहे एक कमी द्यायचा?
माझा असं कारण आहे की मला थोडा सॉल्ट कमी होते, बरोबर ना?
हा हा, मी पण
<laughs>
हा,
सांगणार होतो.
अच्छा
म्हणजे
आम्ही नंतर टाकणार होतो
हा बरोबर.
मी गुरुजी बरोबर आहे.
आणि मगाशी मुंडीमध्ये मीठ.
हा. मिठाचा अंदाज यांचा चुकते.
तर तो फंडा विचित्र आहे, तो सांगायचं ना आता. मला कोण पण 0 मार्क्स देत तिथं.
कधी पण भाऊला टेस्टिंगला देऊ नका.
हा, देऊ नका.
तर आमचा खूप फायनल झालेला आहे.
हा, लॉलीपॉप साठी.
आमचा उद्यापासून हॉटेल खोलणार आहे 5 स्टार. तर हा कुक आम्ही फायनल केलेला आहे.
हा, आणि इथे बघा आता झालेत आता तिचे बनवून.
मीठ कमी आहे ना?
हा, टाकायचं, टाका टाकायचं.
मी बोललो ना, मला माहिती
नंतर टाकणार होतो ना.
आता वाढवून आपण याच्यात टाका.
हा,
बघा रे
थोडासा थोडासा
आता हिने मीठ पण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे.
पण बोला,
आता ही सगळी टेस्ट करतात आणि आम्ही आहोत उपवासवाली.
मिक्स केलं आता. उपवासवाली मी 12 नंतर खाणार आहे मस्त छान.
उपवासवाली. हे बघ, हे 12 वाजता खाईल पण. तर चला आता, हो चला तर आता
तुम्ही उपवासच करा का?
मोठा नाही तुम्हाला नको.
होतील आता थोडीशी एक बॅच झाले, दुसरी बॅच चालू आहे, पण हिच्यासाठी ठेवलेले आहेत ते रात्री खाईल 12 वाजता.
अजून याचे बघा,
आणि आता होतात.
माझे दाखव डब्बा.
तुझा डब्बा दाखवले मगाशी.
ओके,
चला मग आपण आता बसूया सगळी एकत्र तिथं.
आता ये लेकर जाओ.
आपण शेंगा, हा आपण शेंगाना काय खायचंय?
मस्त चणे वाटाणे चिप्स.
चणे वाटाणे चिप्स. चला भेटूया थोड्या वेळात.
थोड्या वेळात. Bye bye.
तर या आहेत वालपापडी आणि तुरीच्या शेंगा आणि हे आहे नॉनव्हेज, म्हणजे याला बोलतो आपण लिव्हर पेटा, याला तिरापणी बोलतो आपण, रेड बुल.
आणि इकडं रेड बुल आहेत. आणि हे बघा आता सध्या स्टार्टर चालू केले, कारण की हळूहळू करतो इथे पार्टी. चला या पार्टीला.
काय या पार्टीला चेस चेस.
आणि आम्ही आता पितो रेड बुल. तर इथे बघा आता आणलेला आहे भेजा मस्तपैकी मम्मीने म्हणून. <laughs> सो गाईज इथे मम्मी जॉईन झालेली आहे, इथे छोटी बहीण आहे, भाऊजी आहेत आणि नेहमीप्रमाणे मांडा आणि तिकडे पप्पा लांब आहेत आमच्यापासून.
मांडा मांडा.
आणि इथे चुलीवर आमची डालमुंडी पण होते. तर चला आता मस्त की आम्ही करतोय सुरुवात. सुरुवात तर कधीच झाली, मम्मी आता आलेत. चला आता मस्त खाऊन घेतोय, नंतर भेटू.
देखो जैसे गोरा कोई लंदन का. मी हाय कोली सोरीला डोली मुंबईच्या किनारी, मी हाय कोली सोरीला डोली मुंबईच्या किनारी, मारतीन कोली आणलं डोली चल जाऊ बाजारी, जाऊ दे बाजारी लोकांच्या नजरा पडतील ग तुझ्यावरी, कल्ला गो पारू करते सो नखरा चल जाऊ बाजारी.
गाईज चला आता आमचं मस्तपैकी स्टार्टर झालेलं आहे, अजून जेवण बाकी आहे. तर स्टार्टर झाला एवढा की आता आम्हाला असं वाटलं की चला जरा.
मी आता नाईटला करतो जंगल सफारी, कारण आम्ही आता खाऊन पिऊन खूप एकदम पोट टाईट झालेले आहेत. तर थोडं सफारी म्हणून नाईट सफारी ज्याला बोलतात ते आता करतो आम्ही. बघा मस्त तुम्हाला बाजूला आजूबाजूला व्ह्यू एकदम नाईट दिसत आहे, कालोख पूर्ण,
हा, आणि तुम्हाला ही आता सध्या फ्लॅश लाईट आहे, आता मी ना ऑफ करून पण दाखवते किती भारी वाटते. आणि आम्हाला भीती पण वाटते काही ते वाघ वगैरे येईल.
तो एक पण प्राणी दिसत नाही, बॅड लक आमच्या.
तुम्हाला दाखवते, वाघ दिसला तर नक्कीच. तुमच्याकडे दांडूक वगैरे सगळं आम्ही घेऊन आम्ही सेफ्टीने पूर्ण आलेलो आहोत इकडे, नाही का? तर आता तुम्हाला दाखवते, आता बघा ओरिजिनल तुम्हाला दाखवते कसं दिसते.
येस.
तर गाईज इथे बघा आता तुम्हाला समजत असेल, हा मी लाईट ऑफ केल्यानंतरची शूट आहे आणि ती आता दाखवली मगाशी, ती ऑन होती लाईट. आता बघा वाटते की नाही खतरो के खिलाडी.
बघा, आम्ही स्टंट करायला आलो इकडे. जर आम्हाला वाघ भेटला ना, टायगर भेटला ना, आमच्या.
तुला तरी ॲनिमल दिसेल आपल्याला.
हा, तर गाईज, इथे ना आता बघू शकता तुम्ही, इकडे आहे वाटाण्याची भाजी. आता मी भाजी खाणार आहे. आणि इथे मिरची बघा, ही आहे ना मिरची, आता मम्मी मला आता तळून देईल. मम्मी ही मिरची इथे मम्मी मला गरम गरम काढून देईल. आणि इकडे आहे वरण. तर आता मी जेवून घेते मी पण. राईस पण आहे. तर चला, आता मी पण जेवते. तर हे बघा, आता सगळे जेवायला बसतात इथे.
मोदींनी आता नवीन प्लॅन, नरेंद्रजी मोदी त्यांनी नवीन प्लॅन काढला.
इकडे दाखवतो तुम्हाला.
हां
तुमचं जे हे आहे ना सोलर, तो हायवेला सोलर लावतील,
हे भाकरी.
हां
हे बघा, इथे ना मशीनच्या भाकरी आहेत या.
गाडी त्याच्यावर जाईल, वरती एक कनेक्शन मिळेल तुम्हाला, पेट्रोल डिझेल टाकायची गरज नाही.
आणि आता ही जेवायला लागली बघा, 12 वाजल्याच्या नंतर जेवायला
जशी बॅटरी डाऊन होईल तशी चार्जिंग होतील.
या जेवायला, लॉलीपॉप खायला मस्त.
लागली इथे.
जो मोठा आपला या चालू आहे ना.
आणि हे बघा, भाऊनी आता घेतले
15-20% जाम काय पण.
मुंडीची वाट बघता.
चुलीवरची
उंडी. जरा ना रस्सा आहे, ग्रेव्ही आहे, तर थोडीशी सुकी करायला ठेवले.
वाळ
मुंडी.
पप्पा जेवायला बसले तिथं. आणि पप्पाचं जेवण काय असतं माहिती आहे का? बाजरीच्या भाकरी.
आज चांगलं तुमचं आहे ना.
हे बघा, बाजरीच्या भाकरी तिरपणी घेतले फक्त. सगळे आता जेवतोय.
ही बेटा खपला.
मम्मी पण आली आता जेवायला. हे बघा, सगळी कोली बघा, आगरी कोली. हे बघा, आम्ही आगरी कोली. मस्त भारी वाटते एकदम. बघा, एकविराईच्या टोप्या आहेत सगळ्यांच्या. ह्यांनी काढले आणि मी पण आता काढले. गरम मध्येच ना, म्हणजे शेकोटी जवळ बसलो ना, तर मग टोपीची गरज नाही पडली.
मग टिश्यू टिश्यू करा. तुला काय पाहिजे?
तर चला, आता सगळी जेवतात, मी पण जेवून घेते. भेटूया.
तर काय, चला, सगळ्यांचं डिनर चालू आहे रात्रीचं.
त्या जेवायला.
सप्ताह पण गावात आहे आणि मार्गशीर्ष पण आहे. आणि इकडे बघा, मेवणी बसले, साडू बसलेत आणि सासूबाई कोली आणि बाबा पण जेवतात.
बाबांचं जेवण झाला.
ओके, मस्त बाजूला शेकोट आहे, सगळे मस्त जेवतात. मी पण जेवतोय, माझं ताट पण बघा हातात आहे. उद्या तो निकिता शोधित आहे, किती भारी आहे. तिला मग आपला गाणावाला नाही फटकन नाही 100 रुपये दिला. आणि नांगे दाढीवाले बाबा आहे नांगा तिथं चाकणा करत आहे, पण एक रुपया नाही सांगत. सांगत सांगा पण ना ते नांगे डोकरी आहे करते करते ना ही पण मला सांगा, आपल्याला वाटलं नाही एवढी कंजूस आहे ती. म्हातारी माणसाकडे दया आहे ना, नाही ते आपल्याला लक्षात नाही, त्यांच्या पोरींकडे लक्ष. हे बनवलं का, ते बनवलं का? आपण आता उद्या जाऊ, त्या दीदीला शोधायला जाऊ. आपण जनगण पाठ करू आणि दीदी नांगा घनसोलीची भारी आहे, ही बरी आहे ना, आपल्याला रिस्पेक्ट देते ती. त्याने आम्हाला लॉलीपॉप दिलं दोन दोन. हा, आता आपण सकाळी जाऊ, ब्रश पण नाही करायचा. सकाळी जाऊ, वहीच्या बोटला बसू डुकून. नवीन गाणं आला ना, जनगण जनगण माझी जोरामध्ये ऐकायला ही कवा आतमध्ये डुकलं.
गाणं काय आणलं का त्यांच्या जनगणमन? जनगणमन आणलं काय?
नांगती डोकरी दिसत तशी नाही. हा, लय बेकार, आपल्याला तोंडाकडे बघत दया वाटते. नांग मोठी मोठी गंठन घातले, पण काय कामाची नाही. खोटे का खरी आहे काय माहिती.
उद्या तुझा नांगा
उद्या खारा करते ती शाळेत आता.
हा मग येतील आया.
शाळेचा खारा करते ती बोला.
हा विंचूचं नाही
हिचे मुला खारा बोलतो.
25-25 रुपये मिळले, कमी मिळले त्यांना ते.
हा?
आता गाणी पाठवलं चालू असेल तुझं.
उद्या ती 100% हा चालू असल.
भाऊनी गलती केली ती.
उद्या 500 देऊ आपण.
बापरे, झोपतील ते.
ते सांगते तू मस्ती राहा जाऊ नको कृष्णा, आम्ही पाहिजे ते आणू,
नांगी नांगा तर जाऊ नको वरती.
पण डोकऱ्या बाबाला गावठी पण आणू, दाढीवाल्या बाबाला.
हा, मग अजून भेटतील पैसे.
पैसे आणायचं का पण नाही
मग अजून
मग अजून मग कदाचित डोकरा बाबा देईल आपल्याला 500 रुपये.
झोपला सकाळ सकाळ जाते गाव.
तू 100 जाऊ शोधी तिथे बघ, तू लिहून घेता,
हा.
येतील ना ती पोरा, येणारच ती.
तुला उठाच लागा सगळ्या लोक. तू दरवाजा ना फटकन खिडकी इकडे उघडून बघ.
को उठून तरी ब्लॉग द्या गायलं तर सकाळ लवकर.
त्यांना आता झोप येणार नाही.
हिने ती गाणी बोल लावली, त्यांना रस्त्यावर अडवले हिने.
झोप नाही ना देणार 25.
भाऊ तो उचलला कसा एक तिसरा पळाला घाबरला त्याला. काय सांगते मी, काय सांगायला गेले हो, घाबरला एक दुसरा नाही तर नव्हता तो.
पहिले दोघंच होतो इथे जवळ.
पण त्याने दिले का नाही का त्यांना उद्या सांग.
दिलं दिलं दिलं
हा नाही देता
नाही दिलं ते येलत ना परत.
आलत ना त्या परत.
नाही तर त्यावेळी नाव सांगलं असा.
नाही, खाऊ आणला बोलला, बिस्किट आणले, बिस्किट आणला बोलते.
हा का बराला आणला ना, बराला खाऊ दे,
डबल किती खाऊ आणला गेलं
अरे खाऊ दे.
रेडबुल पाहिजे त्यांना.
खोऱ्या खुश झालं मग आता आपला म्हणतं काम फिट.
काय माहिती.
तुम्हीच सांगता.
तुम्ही सांगता
मग लगेच जाऊ डीमार्टला. हो बोलते.
काय सांगू आता?
रेडबुलची तयारी
कामाला जे लोक पहिला रेड बुल उशील ते
हा
कोणला?
आता का उशीर
तुम्हाला
जाऊया ना,
नाही गो, कवा ग
या ना त्यांना.
जावायची सोय.
जाऊया.
भाऊंची फुल सोय असते बघा.
हा.
तुम्ही 15 दिवसांनी रेडबुल भेटत मला.
कवा काय गेलो खरंच नाही गो,
तुम्हाला किती दिवस भेटते रेडबुल तुम्हाला?
हा मी हप्त्यांशी दोन
कवा
मी काय आम्ही पिऊन येतो ना पहिला.
वेळा.
बघा बिचारीने दोन ग्लास आणले मस्त, दोन जावया मला दाखवत होती.
हा
ते दोन ग्लास कमी भारी ना, सुचला का आयडिया ते?
हा तुम्ही कमी चहा पिता टाकता चहा.
हा
मला असं वाटतं 100% येणार ना ते शिवान्याची बोल आठवण आली, शिवान्ना कॅन्टीनला आयचं होतो.
तुम्ही पित असता तुम्ही म्हणे असता. हाफ हाफ
हा हा बाब फुल त्यांना तरी का त्यांना गेला गेला तुमची मारला हा मला ठीक आहे उस.
काय त्याला म्हणजे खावायला असला पिता ना, खावायला असला पिता का मग खावायला असल्यावर
दोघांना बघा, दोन्ही जावया ना ग्लास आणलेत.
त्याला काय बोलू ना ग्लास 90
90.
छोटं वाला ग्लास
90 का 30
90 90
90 60.
90
90.
खावायला जीवाला खावायचं, जीवाला खावायचं असते.
प्रॉपर्टी तुमची, फ्लॅट तुमचं, आनंदनगर तुमचं.
आनंदनगर बाबाचं भरायचं
मग
आनंदनगर बाबाचा आहे, आनंदनगर.
बाबा एक रूमचाच मला भराय काय
मग किती बाय तुम्हाला, तुम्ही काय खाता पिता काय किती होते?
रेडबुल
मग रेडबुल पाहिजे ना तुम्हाला.
काही जाताना वाजलेत किती माहिती आहे का? दाखवते तुम्हाला मी. हे बघा 2 वाजल्यात आता. आणि इथे बघा शेकोटी आमची चालू आहे. आणि आम्ही बाहेर बसण्याचं कारण असं आहे, बघू शकताय तुम्ही लाईट गेलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता आमची हवेली कशी दिसते. आणि वरती बघा चांदण्या बघा कशा चमकतात मस्तपैकी.
चांदणी चांदणी
आणि आम्ही आता काय करतो, लाईट नाही आली ना तर आम्ही आतमध्ये नाही झोपणार, आम्ही इथे बसू आणि थोडा
लोक बघ झोपतात मग
आणि गरमागरम चहा पिऊ.
टाईम. हां यांचं बघा 2 वाजले तरी चहा पाहिजे बघा.
चहा पाहिजे ना, चहा पाहिजे बघ
हे बघा साडू साडू दोघे चहा मागतात.
आता लाईट येईल तेव्हा तुम्हाला
पाहिजे मग.
साडो साडो मिलकर मारो झाडू.
जा त्या कागद जरा
यस, राजू आम्ही मारू पहिला चहा देऊ आम्हाला.
बाबा, लाईट चालली पाहिजे तो.
तर लाईट नाहीच आली जर तर आमच्याजवळ ऑप्शन आता असं आहे, 3 गाड्या आहेत, 1 2 आणि इकडे 3.
हा आई आम्हाला नाही बोलतच नाही चहा.
सो आम्ही गाडीमध्ये झोपू जर लाईट नाही आली तर.
मग बघ कशा
2 वाजता रात्री हे बघा, तुम्ही बघू शकताय चहा. तर हे आहेत ना, हे टॅलेंटेड असे आहेत ते बघा.
घ्या चहा प्याल तुम्ही पण.
चहा प्यायला येतील 2 वाजता रात्री.
नको, झोपा तुम्ही. येणार नाही वाटत नाही आपल्याला,
जांभई देत बसले तिथे आणि आता चहाची वाट बघतात भाऊ.
कारण हे टायमाला लाईट गेली ना.
मी बसलो इकडं, मेणबत्ती बघा कुठं
झोपलं.
मेणबत्ती आहे ना लगेच.
कालू बघा, कालू.
काय आहे.
तो काय कालू
हा हे बघा, इथे बघा कालू बघा, हा बघा कालू जेवून झोपलाय.
खाला, खाऊन पिऊन मस्त.
झोपलाय एकदम टराट.
खाऊन पिऊन झोपले.
आणि हे बघा दिसते किती भारी ना, हा असा व्ह्यू बघा किती भारी.
तुझी व्हिडिओ उभी आहे, चेक कर आता.
नाही ते बघा इथे ना आता मम्मी घेऊन आले अद्रक.
ते वचल म्हणून मी गॅस पैसा तुम्ही लावले द्या म्हणेल का?
आणि हे बघा फक्त किसायचं. हा हे बघा जावयांची सोय बघा, कुऱ्या नोशी.
काय करता तुम्ही? कमाल आहे बाबा.
आता कुठलं उकलाल का?
हे बघा काय आमची मम्मी चुकली ना काही लगेच बाबा, मग लगेच मग पप्पा येऊन ना मम्मीला ओरडतात.
माहित नाही तसा.
असं बघतात बघा तिला,
जा आता ते वाचायला तो मग येवायला टोपतो आता.
बघा आता का
नको, घाबरते जरा. काही नाही, कायला
चालेल चहा.
कायला प्रॉब्लेम तुम्हाला सांगेन मी.
टाकता सगळं जास्त तिखट होला मग.
बस घ्या, यावर ठेवता का टाकू तसा?
दे बॅटरी. हा, दे दे.
टाका ना सगळा तिखट, बरा वाटेल गल्याला.
द्या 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 द्या, कवर कंजूस घेतो आता.
दे गं बॅटरी दे.
अद्रक टाकतात बघा कसे. हा बघा किती सुंदर दिसते ना असा हा स्पेस इथला.
चुलीवरची मुंडी बघितली, आता चुलीवर चहा बघा.
हो बघला.
हे बघा ते पण बघा रवी पाटील साहेबांच्या हाताने
स्पेशल चहा,
हा
चुलीवरचा चहा आणि पद्धत बघा, चूल कुठे <laughs> ती टोपशी कुठं.
आता उकळ
हे बघा.
नाही ठेवलाच म्हणजे हँडल खराब होईल ना.
फॅन्सी आहे तो.
बघा डिझाईन बत्ती बघा, लाईट गेले तरी बघा अजून लाईट नाही आली, तुम्हाला दाखवते अजून लाईट नाही येत.
होऊ दे ना, आपलं स्लो चालून बरोबर ना. हां
आता वाजलेत किती ते पण तुम्ही बघितलेत. <laughs> छोटं खाली गेला. चला आता चहा पितो मस्त.
खाली
मला जाम
आता खाल ठेवा ना भाऊ.
ठेवायचं, याच्या ठेवा नाही तो.
चहा प्यायला या बघा.
मला टोपाव भीती वाटेल.
नाही ते दांडी चल, तू दांडीवर टोप आणणार
चाय, चाय वाले चाय. चुलीवर पातेला कसं झालंय?
अडीचचा चेस.
चेस. रात्रीचे बघा आम्ही चेस कर, रात्रीचे बघा आम्ही गरमागरम चहा
वाप दाखव वाप. हां
अजून
वाफ येते, वाफ
आणि बाहेरची थंड थंड हवा.
उकलायला पाहिजे होता ना, आपोआप घेतला असता आलो ना.
वाफ येते.
आणि इकडे बघा मम्मी आणि भाऊ पण चहा पितात, ही नाही चहा पित.
ना आता खुर्ची,
आणि बघा मम्मीचा इथे चहा.
थांबा.
तर चला गाईज आता आम्ही चहा पितो, नंतर व्हिडिओला करतो एंड.
तुमची खुर्ची, तुमची खुर्ची उचला.
बाय.
एंड.
गाईज चला आता पूर्ण दिवसाची तुम्ही व्हिडिओ बघितलीच आहे, धमाल मस्ती आणि सॉन्ग वगैरे बोललेले आहेत आणि खूप जास्त आम्ही मज्जा केली. आणि थंडी पण आहे, तुम्ही बघू शकता जसं शकोटी केलेली आहे आम्ही. आणि I hope तुम्हाला आमची पूर्ण दिवसाची व्हिडिओ आवडली असेल. आणि आता लाईट येत नाही तर आता लाईट येत नाही तर माहिती नाही किती वाजेपर्यंत येईल. जंगलात फार्म हाऊस आहे हा, सो लाईट कधी येईल माहिती नाही, कारण की आमचा इथं जो काम करायला मामा आहे ना तो पण आता घरी आहे, तर ते आम्ही विचारू पण शकत नाही का लाईट लवकर येणार आहे की नाही, त्यामुळे आम्हाला काय माहिती नाही. तर चला आता ही व्हिडिओ आम्ही करतोय रात्रीच्या 2 वाजता एंड. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye, good night.
Good night.
Good night.